मृत्युंजय आंदोलन या नवले ब्रिज परिसरामध्ये झालं. आपल्यासोबत भूपेंद्र मोरे जे आहेत आणि त्याचबरोबर NHAI चे अधिकारी देखील आहेत. काय सांगाल, आंदोलनाचं फलित काय?
फलित असं आहे की मृत्युंजय महामृत्युंजय हे नाव देण्यामागचं कारण असं होतं की इथं वाढत चाललेले मृत्यू आणि महामृत्युंजय म्हणजे मृत्यूवरती विजय मिळवणे, याच्यासाठी आम्ही प्लॅन केलं होतं की जे खाजगीत होतं की आम्ही हा हायवे खोदून काढणार आणि हा रस्ता कायमचा बंद करायला सुरुवात करणार, कारण इथं शेकडो बळी जात आहेत आणि त्याच्यानुसार कोणीही त्या पद्धतीने गांभीर्याने ही गोष्ट घेते असं दिसून येत नव्हतं. तर त्या अनुषंगाने आम्ही हे केलं. कारण इथून स्थानिक पोलिसांनी आम्हाला धरपकड करून गाडीत पिंजऱ्यामध्ये बसवून इथपर्यंत पोलीस स्टेशनला घेऊन आले. आमची मागणी पहिल्यापासून होते, तुम्ही सकाळपासून सर्वजण माध्यमातून दाखवताय की आम्ही हातामध्ये बेड्या घालूनच तयार होतो, की आम्ही अटक व्हायला तयार होतो. जीव जाण्यापेक्षा आतमध्ये जाऊन बसणं हे जास्त योग्य आहे असं आमचं मत होतं. परंतु त्यांच्या सांगण्यानुसार की सर्व विभागाचे सर्व अधिकारी आपण इथं चर्चा करू आणि त्या चर्चेतनं काही मार्ग निघतोय का आपण तपासू. त्यानुसार आज इथं चर्चा झाली. चर्चेतनं NHAI असेल किंवा MSEB असेल, PMRD असेल, पुणे महानगरपालिका असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, या सगळ्यांचे प्रतिनिधी आज इथं उपस्थित होते. त्याच्यातनं आता असं ठरलं की प्राथमिक स्वरूपामध्ये इथं आता चर्चा झाली आणि मुख्य स्वरूपाची चर्चा ही सोमवारी मला वाटतं 15 तारीख असेल, 15 तारखेला सकाळी 11 वाजता NHAIच्या ऑफिसला तिथं ही मुख्य चर्चा होऊन त्याच्यातनं एक फायनल काहीतरी कन्क्लुजन पर्यंत पोहोचायचं आणि त्यानुसार वरती प्रस्ताव पाठवायचा असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता त्यानुसार ते इनिशिएटिव्ह घेतील आणि पुढे आम्हाला बैठकीसाठी बोलवतील.
नक्कीच. मोरे साहेबांनी तुम्हाला काय काय सजेशन दिलेले आहेत या अपघात रोखण्यासंदर्भात?
त्यांच्या निवेदनामधील बरेचसे मुद्द्यापैकी ते 60 मीटर 60च्या स्पीडचा जो बोर्ड लावलेला आहे, इन्फॉर्मेशन बोर्ड, माहिती फलक, तो 40च्या स्पीडनं सध्या नियोजन झालेलं आहे. आणि त्याचं जे त्याचे बोर्ड नंबर ऑफ वाढवणे, त्याच्यावर आहेडचं एक ॲरो मार्किंग करून दिले, ब्लॅक का कॅट आहे, ब्लिंकर्स आणि सेपरेट लाईन करणे. या व्यतिरिक्त सर्व्हिस रोडची पण लेन वाढवणे. त्याच्यामध्ये
ही झाली तात्पुरत्या स्वरूपाची मागणी, म्हणजे आता तात्पुरती मलमपट्टी असं म्हणूयात आपण, पण इलेव्हेटेड ब्रिजची जी काही त्यांची मागणी?
शॉर्ट टर्म मध्ये शॉर्ट टर्मच्या उपाययोजना नेहमी NHAI करतच असतो, पण लॉंग टर्म मध्ये आता त्यांच्याशी मिटिंग घेऊन सोमवारी सर्व विभागाचे प्रतिनिधी त्यांच्यासमोर संयुक्तरित्या मिटिंग घेऊन त्यामधून त्यांच्या मागणीप्रमाणे नियोजन करण्याची प्लॅनिंग आहे.
म्हणजे एलिव्हेटेड ब्रिजचं जे काही प्रास्ताविक तुम्ही पुढे पाठवले.
हो, एलिव्हेटेड ब्रिज हो हो पाठवलेलं. हो.